4 जानेवारी 2026 रोजी होणाऱ्या खानदेश शिक्षण मंडळाच्या सन 2025 ते 2028 या त्रैवार्षिक निवडणुकीसाठी आशीर्वाद पॅनलची घोषणा करण्यात आली आहे. कुंदनलाल अग्रवाल, बजरंगलाल अग्रवाल, विनोद भैया पाटील, मोहन शेठ जैन, कीर्ती वीरचंद शाह आदी पॅनल प्रमुख असून त्यांनी आशीर्वाद पॅनलमध्ये दिग्गजांसह विद्यमान संचालकांना स्थान दिले आहे. त्यात विद्यमान संचालक डॉक्टर संदेश बिपिन गुजराथी, नीरज दीपचंद अग्रवाल, योगेश मधुसूदन मुंदडा, प्रदीप कुंदनलाल अग्रवाल, हरिभिका वाणी, डॉक्टर अनिल नथू शिंदे, कल्याण साहेबराव पाटील, जितेंद्र मोहनलाल जैन यांचा समावेश आहे. एक अध्यक्ष, दोन उपाध्यक्ष, एक विश्वस्त तर आठ कार्यकारी मंडळ सदस्यांसाठी ही निवडणूक 4 जानेवारी रोजी घेतली जाणार आहे. गेल्या त्रैवार्षिक निवडणुकीत आशीर्वाद पॅनलमधून नीरज अग्रवाल, प्रदीप अग्रवाल, डॉक्टर संदेश गुजराथी, जितेंद्र जैन, योगेश मुंदडा, डॉक्टर अनिल शिंदे, गुलाबराव पाटील, हरिवाणी यांचा समावेश होता. यापैकी जितेंद्र जैन, गुलाबराव पाटील यांचा पराभव झाला होता. तर सहकार पॅनलमधून माजी आमदार डॉक्टर BS Patil, विनोद भैया पाटील, भरत कोठारी, हेमंत पवार, प्रभाकर कोठावदे, प्रसाद शर्मा, प्रवीण जैन, कल्याण पाटील रिंगणात होते. त्यात सहकार पॅनलचे प्रमुख विनोद भैया पाटील यंदा निवडणूक लढवत नसून ते आशीर्वाद पॅनलचे प्रमुख आहेत, तर त्याचे चुलत बंधू कल्याण पाटील हे देखील सहकारमधून आशीर्वादमध्ये स्थलांतरित झाले आहेत. तर भरत कोठारी यांनी यंदा निवडणूक लढणार नसल्याचे सांगितले. प्रभाकर कोठावदे यांचा स्वर्गवास झाला आहे. प्रसाद शर्मा यांनी माजी संचालक प्रवीण जैन यांच्या नेतृत्वाखाली स्वतंत्र पॅनल उभे करणार असल्याचे सांगितले. तर प्रवीण जैन यांनी आशीर्वाद पॅनल हे धनाढ्य लोकांचे पॅनल असून या धनशक्ती विरोधात आम्ही लढणार असल्याचे संकेत दिले आहेत. त्यामुळे आशीर्वाद पॅनलच्या विरोधात पॅनल उभे राहते की नाही हे पाहणे आता औत्सुक्याचे ठरणार आहे. शालार्थ ID घोटाळ्यातील आरोपी निवृत्त शिक्षण उपसंचालक नितीन उपासनी यांना नाशिक जिल्हा सत्र न्यायालयाने 8 डिसेंबरपर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे. जळगाव जिल्ह्यासह विविध ठिकाणी संच मान्यतेपेक्षा कितीतरी जादा पदे भरली जाऊन त्यांचे शालार्थ ID बनावट तयार करून कोट्यावधी रुपयांची लूट करण्यात आली आहे. यात एक एक आरोपी पकडले जात असून पोलिसांनी खाक्या दाखवताच आरोपी इतरांचीही नावे उघड करीत आहेत. निवृत्त शिक्षण उपसंचालक नितीन उपासनी यांनी सेवा काळात आणि निवृत्तीनंतरही स्वाक्षरी करून बनावट शालार्थ ID घोटाळ्यात समावेश असल्याचे पुरावे पोलिसांना हाती लागल्याने त्यांना 3 रोजी संध्याकाळी अटक करण्यात आली. 4 रोजी त्यांना नाशिक जिल्हा सत्र न्यायालयात हजर केले असता न्यायालयाने 8 पर्यंत कोठडी सुनावली आहे. या घोटाळ्यात जसजसे नवीन आरोपी अटक केले जात आहेत, तसतशी भ्रष्टाचाराची साखळी हळूहळू उलगडत जात आहे. यात आणखी काही मोठे अधिकारी, मुख्याध्यापक आर्थिक गुन्हा शाखेच्या पोलिसांच्या रडारवर आहेत.
अमळनेर येथील मंगळग्रह सेवा संस्था संचलित ख्यातनाम श्री मंगळग्रह मंदिर परिसरात श्री दत्त जयंतीनिमित्त गुरुवारी 4 डिसेंबर रोजी भक्तिमय आणि चैतन्यमय वातावरणात जन्मोत्सवासह भव्य याग व विविध धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले. मंदिर परिसरातील कमंडलू स्थित भगवान श्री गुरुदत्त व श्री अनघा लक्ष्मी माता मंदिरात सकाळपासून सायंकाळपर्यंत जन्मोत्सव, याग, हवन, बलिदान यासारख्या विविध पूजा अर्चांसह मंत्रोच्चार झाले. त्यामुळे मंदिर परिसरात भाविकांना भक्तिमय आणि चैतन्यमय वातावरणातील सकारात्मक अनुभूतीचा प्रत्यय आला. भव्य यागासाठी नागपूर येथील सुप्रसिद्ध उद्योजक रेयांशराज रत्ननिवास राणाजीत उर्फ लकी बन्सल, त्यांच्या मातोश्री गंभा रतिका रत्ननिवास राणाजीत, जळगावातील वास्तुतज्ज्ञ डॉक्टर मेहुल पटेल तसेच प्रसाद मुकुंद भंडारी व पुशंद उल्हास ढाके सपत्नीक यजमान होते. सायंकाळी भाविकांना दिवसभर प्रसादाचे वाटप करण्यात आले. पुरोहित परशुराम शर्मा, शुभम वैष्णव, यश जोशी, चंद्रकांत जोशी, भूषण जोशी, मंदार कुलकर्णी यांनी पौरोहित्य केले. त्यांना अतुल दीक्षित, अक्षय जोशी, वैभव लोकाक्षी, हेमंत गोसावी, चेतन नाईक यांनी सहकार्य केले. याप्रसंगी मंगळग्रह सेवा संस्थेचे अध्यक्ष डॉक्टर दिगंबर महाले, उपाध्यक्ष SN Patil, सचिव SB Baviskar, खजिनदार गिरीश कुलकर्णी, विश्वस्त अनिल अहिरराव, श्रीमती जयश्री साबे, मंगल सेवेकरी प्रकाश मेखा, सौ सुनीताताई कुलकर्णी, सौ आशाताई महाले यांच्यासह भाविक व मंदिरातील सेवेकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. श्री अनिरुद्ध उपासना फाउंडेशनतर्फे अमळनेर तालुक्यातील निंब येथे श्री सद्गुरू पुण्यक्षेत्रम दत्त जयंती उत्सव उत्साहात साजरा करण्यात आला. सकाळी 8 वाजता श्री दत्त कैवल्य याग आरंभ झाले, तर सकाळी 10 वाजता श्री दत्तात्रेय उदी कुंभाची भव्य पालखी मिरवणूक सुरू झाली. यात सर्व भक्त तल्लीन होऊन सहभागी झाले होते. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबराच्या गजरात जळगाव, नंदुरबार, शिरपूर, अमळनेर येथील भक्तांनी विशेष सहभाग नोंदवला. तापी आणि पांझरा नदीच्या पवित्र परिसरात हा उत्सव साजरा करण्यासाठी शिस्तबद्ध आणि पर्यावरणपूरक सूक्ष्म नियोजन करण्यात आले होते. दिव्यांग दिनानिमित्त ममता विद्यालयात रॅली व विविध स्पर्धा. 3 डिसेंबर जागतिक दिव्यांग दिनानिमित्त ममता विद्यालयातील दिव्यांग विद्यार्थ्यांची रॅली काढण्यात आली व विविध स्पर्धा घेण्यात आल्या. धावणे, गोळाफेक, softball, throw spot, pot jump तसेच चित्रकला स्पर्धाही घेण्यात आल्या. विद्यार्थ्यांना खाऊ वाटपही करण्यात आले. याप्रसंगी मुख्याध्यापक विनोद पाटील, कल्पना ठाकूर, वैशाली राऊळ, हेरंब कुलकर्णी, सोनाली पवार, शांतीलाल पाटील, नामदेव जाधव इत्यादी उपस्थित होते.